नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात. काल होती माझी सुट्टी आणि त्यामुळे आम्ही गेलो होतो भीमाशंकरला. दर्शन वगैरे करून घरी आलो संध्याकाळी. घरी आल्यानंतर मला खूप जास्त फीवर आला, सिव्हिअर बॉडी एक वगैरे सुरू झालं. एक पॅरासिटामॉल खाऊन झोपले, पण अजून काही बरं वाटत नाही आहे. आणि आज मंडे असल्यामुळे काल काही डॉक्टर्सनी ड्युटी केली, तर आज मला परत सुट्टी मिळू शकत नाही, तर मला ड्युटीला जावं लागेल. त्यासाठी मी आवरून तयार झालेले आहे. टिफिन देखील बनवलाय. चला दाखवते काय काय बनवलंय. नाश्त्यासाठी शेवया बनवलेल्या आहेत आणि जेवणासाठी मी मुगाची उसळ आणि भाकरी बनवलेली आहे. चला आता टिफिन पॅक करूया आणि निघूया. हॉस्पिटलमधून ड्युटी करून घरी आलेले आहे. सकाळी पण एक पॅरासिटामॉल टॅबलेट खाल्ली, मग त्यानंतर आता थोडंसं बरं वाटतंय, पण अजून विकनेस वगैरे खूपच आहे. तर आता घरी येऊन चहा घेते आणि थोडासा झोप काढायचा विचार करते. चहा पिल्यानंतर माझा झोपायचा प्लॅन होता, पण नितू म्हणाले की आई भूर जाऊया. तिला आवरून तयार केलं भूर जाण्यासाठी आणि तेवढ्यात पाऊस यायला लागला. आणि नितू आज खूप छान आवरून तयार झाले. कालच आम्ही तिला नवीन पर्स देखील घेतली, तिनं ती घेतली आज. छान बेल्ट वगैरे लावलाय, मस्त ड्रेस घातलाय. नितू छान दिसतंय बाळा. बाहेर छान असा पाऊस चालू झालेला आहे. पाऊस बघत बस आता बाळा. मग काय करायचं? बोर नाही जाता येणार आता आपल्याला, आपण भिजू. हम्म छत्री, बापरे, नाही तुला छत्री पण कळायला लागली. घ्यायची घ्यायची तुला छत्री, घ्यायची छत्री. बाबांना घ्यायला सांगूया छत्री. आताच मी जेवण केलं. आत्याने आज जेवायला ज्वारीची भाकरी आणि सांडग्याची भाजी केली होती. मी आल्यापासून झोपलेच होते. मध्येच थंडी वाजते, मध्येच गरम होतंय. तर आता टॅबलेट खायच्या आणि कफ सिरप पण आणलेलं आहे. कफ सिरप पिते आणि मग झोपायचं. मला कफ सिरप प्यायला अजिबात आवडत नाही. गोळ्या खायला ठीक आहे, पण कफ सिरप नको वाटतं, कारण ते डायरेक्ट घशात असं त्याची टेस्ट लागते, तर ते अजिबात आवडत नाही. तरी पण पिऊया आता, खोकला झाला. गुड मॉर्निंग सर्वांना. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी आवरून तयार झालेले आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. काल रात्री मी आजारी होते, त्यामुळे कालचाच व्लॉग आज कंटिन्यू करते. रात्री झोपताना मी काही मेडिसिन घेतले होते कफ कोल्डसाठी, फीवरसाठी, तर त्या मेडिसिनचा नशा अजून माझ्या डोळ्यामध्ये आहे. झोप खूप येते, तरी मला आता ड्युटीला जावंच लागणार आहे, त्यामुळे आवरून तयार झाले. चला आता निघूया. नीतू आणि nikhil इथं मोबाईल बघत बसल्यात सकाळी सकाळी उठून. आता मी निघते. Bye bye.
चला तर मग भेटूया परत घरी येऊन. ड्युटी करून मी आलेले आहे घरी आणि येताना मला पाऊस लागला. खूप मोठा पाऊस पडला आज पुण्यात. मी येताना पण थोडा थोडा पाऊस चालूच होता, तर थोडे भिजले. घरी आले, आता फ्रेश होते. हे आहे पावसानंतरचं वातावरण. थोडा शांत झालेला आहे पाऊस. ॲनिव्हर्सरीच्या दिवशी आम्ही डिझनीलँड इथे फिरायला गेलो होतो. तर तिथून nikhilने ह्या गोळ्या आणलेल्या, पाचक गोळ्या म्हणून आणल्या होत्या. आणि nikhilच्या ऐवजी हा नित्तूच खाते, रोज तीन चार तीन चार खाते. तिने अर्धा डबा संपवत आणला. आता या उरलेल्या गोळ्या मी टाकून देते, नाहीतर ती आपण संपवून टाकेल. सर्वात बेस्ट कॉम्बिनेशन म्हणजे पाऊस आणि चहा. चला आता मस्त असा चहा घेऊ. या ठिकाणी मी ढोकळा बनवायला ठेवलेला आहे. थोड्याच वेळात तो छान असा फुगेल. आज मी बऱ्याच दिवसातून घरात वेणी घातले. एवढं काय होत नाही वेणी घालणं, पण कधीतरी घालायला छान वाटतंय. हे माझं ड्रेसिंग टेबल सगळं अस्ताव्यस्त झालंय, तर आज वेळ मिळाला आहे तर व्यवस्थित लावूया सगळ्या वस्तू. छान असा ढोकळा फुगलेला आहे. आता याच्यावर टाकायला आपण फोडणी तयार करूया. आवरून झाल्यानंतर ड्रेसिंग टेबल असा दिसत आहे, पण हे सगळं काही दिवसच असतं, त्यानंतर लगेच विस्कटलं जातंय. आजच्या जेवणासाठी बनवलेलं आहे ज्वारीचं सूप. या सगळ्यांनी जेवायला. आत्ताच आमचं जेवण करून झालं, घरातली सगळी कामं आवरली आणि आता झोपायचं. त्याच्या अगोदर एक टॅबलेट खायची आणि मगच झोपायचं. अजूनही बरं वाटत नाहीये, पण घरातली कामं वगैरे करायला लागतात आणि ड्युटीलाही जावंच लागतं. तर उद्या परत ड्युटीला जायचं, त्यामुळे झोपायचं. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.